नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि सगळ्यात प्रथम तुम्हाला येणाऱ्या गणेश चतुर्थीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पाचं आगमन आता लवकरात लवकर होणार आहे आणि आपल्याला रोज त्याच्या नैवेद्यासाठी वेगवेगळे गोड पदार्थ करायला लागतात. तर आज मी तुम्हाला 3 in 1 असे एक मोदक दाखवणार आहे आणि त्याचं नाव आहे रसमलाई काजु मावा मोदक. करायला एकदम सोपे आहेत. चला तर मग लागूया कामाला. चला तर मग आता लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपल्याला नैवेद्यासाठी रोज वेगवेगळे असे काहीतरी गोड बनवायला लागतं. तर आज आपण असं जरा वेगळ्या टाईपचे मोदक बनवणार आहोत आणि त्याचं नाव आहे रसमलाई काजु मावा मोदक. म्हणजे आपण काय करणार आहे, रसमलाईला जे आपण रस बनवतो त्या रसामध्ये आपण काजू आणि ह्याचं मिश्रण घालून त्याचे मोदक बनवणार आहोत. तर लागणारं साहित्य सांगते की काय लागणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला रसमलाईसाठी जे आपण रस जो बनवतो तर त्यासाठी इकडे आपल्याला लागणार आहे दूध. तर इकडे मी दूध घेतलेलं आहे आणि इकडे मी काय केलंय, केशर घालून थोडंसं दूध बाजूला काढून ठेवलेलं आहे. माप सांगते मी काय लागणार आहे, पण सगळ्यात प्रथम काय लागतंय ते मी सांगणार आहे. तर रसमलाईचा रस बनवण्यासाठी इकडे आपल्याला लागणार आहे दूध, केशर घातलेलं थोडंसं दूध, वेलची पूड लागणार आहे आणि ड्रायफ्रूटमध्ये मी इकडे पिस्ता आणि बदाम घेतलेले आहेत. तर आपल्याला हे दोन इन्ग्रेडियंट आपल्याला फक्त लागणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जर काजू मावा मोदक करायचे तर त्यासाठी मी इकडे घेतलेलं आहे काजू, मिल्क पावडर आहे, इकडे साखर आहे आणि थोडंसं आपल्याला वर सजावटीसाठी इकडे मी रोज ड्रायवाले रोज पेटल्स घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला माप सांगते की काय लागणार आहे. तर सगळं आपल्याला अर्ध्या वाटीच्या साईजप्रमाणे घ्यायचं आहे. म्हणजे घरातली तुम्ही कुठलीही एक वाटी घ्या, आपली जी नेहमी आमटी भाजीची जी वाटी असते ती मी घेतलेली आहे. तर मी इकडे अर्धी वाटी काजू घेतलेला आहे, अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्याप्रमाणे दुधाचं प्रमाण देखील असंच घ्यायचं आहे. अर्ध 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 करून आपलं 1.5 वाटी आपल्याला इकडे दूध घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी मिल्क पावडर आणि त्यासाठी 1.5 वाटी भरून इकडे आपण दूध घेतलेलं आहे. पाव वाटी भरून आपण इकडे दुधात केशर घालून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट वगैरे हे सगळं आपल्या आवडीनुसार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, इकडे मिक्सीचा एक जार घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काजू आहेत, काजू, ही जी मिल्क पावडर, आणि ही साखर. हे तिन्ही मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि ह्याची एक पावडर बनवायची आहे. तर मी आता काय करते, ह्याला पहिलं मिक्सरला फिरवून घेते आणि ह्याची पावडर बनवून घेते. चला तर मग आपली काजू, साखर आणि मिल्क पावडर जे आपण वाटून घेतलं त्याची पावडर ही तयार झाली आहे. आता आपण पुढे काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. गॅसवर मी भांडं हे ठेवलेलं आहे. आता आपण जे 1.5 वाटी जे दूध घेतलं होतं ते मी आता गरम करून घेणार. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे आणि ज्याच्यात आपण दुधात केशर टाकून ठेवलं ते मिश्रण देखील आता ह्याच्यात आपण टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला ह्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. आता आपलं काय झालंय, थोडंसं दूध गरम झालंय, तर आपण काय करूया, इकडे आपल्या चवीनुसार ह्याच्यात वेलची पूड टाकून घेऊया आणि थोडेसे ड्रायफ्रूट. तर मी इकडे काय करते, पिस्ता ॲड करते आणि थोडेसे बदाम. बस, आता आपल्याला काय करायचं आहे, रसमलाईचा जो रस आहे तो हा बनवून घ्यायचा आहे. चला तर मग आपल्या दुधाला उकळी आलेली आहे आणि त्याच्यानंतर मी अजून 1-2 मिनिटं ह्याला उकळवून अजून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात जी आपण पावडर बनवली आहे ती आपण टाकून घेऊया आणि आपण आता काय करूया, ह्याला शिजवून घेऊया. म्हणजे ह्याचा घट्टसर गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे, जसं आपण बर्फीला वगैरे करतो तसाच. आता एक इन्ग्रेडियंट आहे जे मला दाखवायचं राहिलं होतं ते म्हणजे तूप. तर मगाशी सगळे इन्ग्रेडियंट दाखवताना तूप दाखवायचं राहिलं होतं, तर आपल्याला 2 चमचे तूप लागणार आहे. तर सध्या मी काय करते, 1 चमचा आता टाकणार आणि 1 चमचा मी नंतर टाकून घेणार. आणि आता मी गॅसची फ्लेम ही स्लो केली आहे मीडियमवरून, म्हणजे काय होईल, नाहीतर आपलं मिल्क पावडर वगैरे मिश्रण खाली चिटकायचे चान्सेस आहेत. तर आता मी काय करते, ह्याला चांगलं शिजवून घेते. तुम्ही बघतच असाल आता आपलं मिश्रण थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, पण अजून पण आपल्याला एवढं मिश्रण ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट करायचं आहे, तर आपल्याला थोडं अजून शिजवून ह्याला घ्यायचं आहे.
मिश्रण आपलं अजून थोडं घट्ट झालं आहे, तर आपण काय करूया, ह्याच्यात राहिलेला अजून एक चमचा तूप हा टाकून घेऊया. आपल्याला फक्त 2 चमचेच तूप घालायचं आहे. आता मी परत थोडंसं मिक्स करते आणि ह्याला परत शिजवून घेते. तुम्ही बघतच असाल आपलं मिश्रण आहे हे स्पून बरोबर आता गोल गोल फिरायला लागलेलं आहे, पॅनपासून सोडलेलं आहे. तर आपण काय करूया, या स्टेजला गॅसची फ्लेम ही बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याची थंड व्हायची आपण वाट बघूया. मग आपण ह्याचे मोदक करून घेणार. तुम्ही बघतच असाल आपलं मगाशी जे गरमवालं मिश्रण मी प्लेटमध्ये काढलं होतं ते व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि त्याचा एक प्रकारचा असा हा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचे मोदक बनवून घेऊया. तर सगळ्यात प्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे की साचा न वापरता आपण कसा मोदक करू शकतो तो. इकडे हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलं. ज्या साईजचा तुम्हाला मोदक करायचा आहे त्या साईजचा तुम्ही गोळा घ्या. हे बघा, ह्याला साईडने आपण थोडेसे इकडून ड्रायफ्रूट लावूया. रोज पेटल्स तुमच्याकडे असतील तर त्याचा देखील वापर करा. आणि बस ह्याला असं मोदकाच्या शेपमध्ये वर थोडंसं उचलायचं. हे बघा, आणि नंतर आपण काटा वापरणार आहे आणि ह्याला हे करणार आहे. पण सध्या आपण पहिले मोदकाचा शेप देऊन घेऊया. जर तुमच्याकडे असा साचा असेल तर तुम्ही साच्यामध्ये देखील करू शकता. थोडंसं ह्याला आतून तुपाला थोडंसं लावून घ्या. इकडे मी रोज पेटल्स टाकले मधल्या ह्याच्यात. एका साईडला मी पिस्ता टाकला, एका साईडला मी बदाम टाकले. आता काय आपल्याला करायचंय, थोडं थोडं मिश्रण ह्याच्यात भरायचं आहे. पण काय होतं, साचा वापरला तर जास्त आपलं मिश्रण संपून जातं आणि मोदक खूप बऱ्यापैकी मोठा होतो. आता आपल्याला हे तिन्ही बंद करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि इकडून खालून थोडंसं असं पुढे ढकलायचं.
बस, आपला मोदक हा तयार झालाय. आता मी काय करते, बाकीचे सगळे साचा न वापरता हातानेच करते. बस, आता जर तुम्हाला ड्रायफ्रूट लावायचे नसेल तर नुसतं देखील तुम्ही असे प्लेन देखील करू शकता. साईज तुमच्यावर डिपेंड करते की तुम्हाला कोणत्या साईजचा द्यायचा आहे, म्हणजे सगळ्यांना प्रसाद म्हणून. हे बघा, छोटा देखील छान दिसतो. आता असेच मी सगळे बाकीचे करून घेते. चला तर तुम्ही बघतच असाल आपले रसमलाई काजू मावा मोदक हे तयार झाले आहेत. तोंडात टाकल्यावर पटकन विरघळतील इतके सुपर सॉफ्ट असे बनतात. तर यावर्षी येणाऱ्या गणेशोत्सवात म्हणजेच गणेश चतुर्थीला ह्याचा नैवेद्य दाखवायला विसरू नका आणि आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की हे खायला द्या, सगळ्यांना खूप आवडतील. तर तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.